ओबीसी संघटनेनं शरद पवारांच्या दौऱ्याला विरोध केलाय. शेकापच्या मेळाव्यासाठी तीन ऑगस्टला शरद पवार यांचा पंढरपूर दौरा आहे. तीन तारखेच्या कार्यक्रमासाठी पंढरपूरमध्ये येण्याअगोदर आरक्षणावरील भूमिका स्पष्ट करावी असं आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. अन्यथा पवारांना काळे झेंडे दाखवून विरोध करणार असल्याचं यावेळेस ते म्हणाले. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्यावं अथवा देऊ नये यावर लेखी भूमिका स्पष्ट करावी आणि मणिपूरसारख्या घटना घडतील म्हणणाऱ्या शरद पवारांनी पोलीस प्रशासनाला माहिती द्यावी, पण संभ्रम निर्माण करू नये असंही यावेळेस या आंदोलकांनी म्हटलंय.
कालच देशाचे ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी अ, प्रसारमाध्यमावरती एक भूमिका अ, म, त्यांनी मांडलेली आहे की महाराष्ट्रामध्ये मनु मणिपूरसारख्या अ, घटना घडतील. पवार साहेब अ, यांना अ, आपल्या माध्यमातून मी पवार साहेबांना विनंती करतो आहे की जर आपणाकडे काही अशा पद्धतीची माहिती असेल तर ती आपण पोलीस प्रश्ना प प्रशासनाकडं त्वरित द्यावी. गेल्या सात महिन्यापासून मराठा आंदोलक हे ओबीसी कोट्यातूनच मराठा समाजाला आरक्षण द्या अशी मागणी लावून धरत आहेत. गावगाड्यामध्ये याचे तीव्र प प पडसाद उ- उमटत आहेत. ओबीसी भयभीत झालेला आहे. माझी पवार साहेबांना विनंती आहे, आपण तीन तारखेला पंढरपूरच्या या विठ्ठलाच्या नगरीमध्ये एका कार्यक्रमानिमित्त येत आहात. आपण ओबीसी कोठ्यातून मराठा समाजाला आरक्षण द्यावं किंवा न द्यावं हे आपण लेखी स्वरूपात स्पष्ट अ, करूनच पंढरपुरात यावं, अन्यथा ओबीसींच्या सर्व संघटनांच्या वतीनं आम्ही तुम्हाला तुमचा निषेध करू व तुम्हाला काळे झेंडे दाखवू.